हाय, तर कारण कापूस खुरपीते मी. तर हे बघा कापूस खुरपायला चालू आहे. आणि तर हे बघा कापूस खुरपीते, एकटीच खुरपीते, कारण कोणच नाही ना, चिखल असल्यामुळं पण बाया पण लावता येईना, त्याच्यामुळे एकटीच खुरपीते. आणि गवत पण जास्त झाले पावसामुळं, हे बी करता येईना ना, चिखलात खुरपावं लागायला लागले. तर एकटीच खुरपीते गवत. तर हे बघा असं काढते. तर तुम्ही म्हणतात हां सारखाच कापूस खुरपिलेला व्हिडिओ टाकी द्या ताई, तर कारण कामात जे आपण काम करतो ना त्याच्याच त्याच आधारावर फो व्हिडिओ काढतो ना. तर आज पण कापूसच खुरपीते दुपारून, म्हणजे थोडा वापस आल्याच्या नंतरच खुरपायला आलेली आहे. तर हे बघा बऱ्याच झाल्यात आज बी, दोन चार पाता लागल्यात हा. आणि आता खुरपीत खुरपीत झाल्याच्या नंतर गवत टाकायचं आहे, कारण जे काम करतो तेच काढणं भाग आहे ना. तर तुम्ही सारखं म्हणताल. तर हे बघा चालेल खुरपायला, कारण ओल्यात जास्त उरकत पण नाही खुरपायला, असं नि एकदम निघतच नाही गवत, चिकट चिकट असं होतंय, माती पण येते जास्त, त्याच्यामुळं खुरपायलाच उरका नाही. तर हे बघा एक खुरपीत आणला एवढा, तरी असं येते बघा खुरपायला. हे पाठी पण जवळच घेतली म्हणलं उचलून टाकायला लगेच टाकता येईल. काही पहिल्या पाताचं राहिले ते आता भरून टाकावं लागेल, कारण ह्यात जास्त परत जर फिरायचं म्हणलं की लगेच मच्छर चावू देत, एवढे मच्छर आहेत की विचारूच नका. तर हे बघा असं खुरपावं लागतंय, कारण आता पर्यायच नाही, नाही खुरपून काय करणार, कारण चिखल आहे म्हणून बी भागत नाही. आणि लगेच त्या गवताला बी पण लगेच येतंय, कांगराजाला तर लय बी आलेले, त्याच्यामुळे खुरपीते ते असं खुरपायचं आहे आता, कारण कापूस पण मोठा व्हायला लागलाय, गवत त्याच्या खाली झाकायला लागलं आणि बी जर पडलं मग ते जास्तच होते, थोडं जरी असलं का मग जास्त गवत झाल्यामुळं मग म्हणून खुरपीते आता असं मी. लय हे ह्याच्यात. तरी बघा पाटी भरली, कारण तुम्ही म्हणता ताईट सारखं तोंडाला बांधतात, अहो म्हणजे असं तोंडाचं थोडं जरी सोडलं का लगेच चावते, असं इतकं चावते की विचारूच नका, कारण नाही बांधल्याच्या नंतर तर कामच होत नाही आहे. तर हे बघा आता गवत टाकायला पण सुरू आहे, कारण खुरपीते आता इथे गवत टाकून पाट्या. तर हे बघा खुरपण झालं की गवत टाकून यायला लागले, कारण ह्याच्यात ठेवलं ना तर इचू काटायचं पण भीती वाटतं, आणि कापूस जरा मोठा लागल्याच्यामुळे भीती वाटते, म्हणून खुरपीले की लगेच टाकून देते बांधावर. आणि त्याचं बी पण पडायला लागले ना नाही काँग्रेसवाला. तर हे बघा कसं आहे, तोंडाचं जरा हे केलं तरी होतं अवघड. येतं बघा बांधावर आणून टाकले तर, तर ही पाटी बांधावर आणून टाकली बघा हे कापूस. आता आणि ते गवत टाकून घेते सगळं, कारण दिवस पण मावळा लागले आता, थोडा राह हे झालाय टाकून घेते, म्हणजे उद्याच्याला ताण राहत नाही, म्हणजे जेवढं खुरपण तेवढं टाकलं का गवत राहत नाही, काही काळजी राहत नाही म्हणजे उचलायची पण. तर राहिले आता इकडं म्हणजे तिथून तेवढा राहिला आहे पलीकडा खुरपायचा, तर उद्याच्याला होईल अगर राहिली गाडा, कारण गवत कमीच आहे, पण ते वाल्यामुळं जास्त उरकत पण नाही ना खुरपायला, थोडा उशीरच लागतोय. तर इथं दोन चार म्हणजे सहा, हा इकडं पण सहा पाता राहिल्यात, आणि तिथून म्हणजे कुटण केले ना तर अर्ध होतंय समजा, अर्ध बी होत नाही, अर्ध्यापेक्षा कमी होतंय, पण तरी पण बराच होईल, कारण इकडे दाट गवत आहे, पुढं जरा उशिरा खुरपिल्यामुळं गवत कमी, इकडं जरा दाट बी आहे आणि हे बी जरा.
तर हे बघा असा कापूस आहे आता. ते इथे घेते टाकून गवत, कारण तर टाकल्याशिवाय पर्याय नाही, अंधार पडायला लागलाय. तर परत भीती वाटते उद्याच्याला अजून, कारण तुम्ही म्हणता सारखं ताई कापसाचं दाखवतीस, त्याच्यामुळं थोडाच बनवलेला आहे. कारण आता जे काम करते तेच दाखवते, दुसरं काय वेगळं काय दाखवत नाही आहे. तर हे बघा असा कापूस आहे. तर आता हे पावसामुळं पण जरा हे पडल्यासारखं झालं, इगीन पडल्यासारखं, पिवळा पण वाटायला लागलाय, कारण पाऊस पण लय आहे, त्याच्यामुळं पण पिवळा दिसत असेल. तर जाऊ द्या, ठेवते, कारण हे गवत टाकायचे असं मला. नाही काय.